तुम्ही सगळं तिथलचं वातावरण पाहू शकता कसं आहे तर.
बघ आमची फॅमिली
आणि ते बघा, ते मंदिर आहे मी तुम्हाला दाखवलेलं,
ही माझ्या म्हणजे
ते पहा, तुम्ही पाहू शकता तिथे एक मंदिर आहे. तर चला
ही आमची
मी आता पुढे जात आहे. आणि हे पहा तुम्ही, हे पूर्ण सगळे गड आहे, गड गड. आणि हे पहा खूपच भारी, खूपच छान आहे.
इथलं वातावरण खूपच छान आहे, काही पण म्हणायला लागली बघ ना.
आता मी मोमेंटम मध्ये आहे. आणि खाली उतरताना मोमेंटम मध्ये येतो आपण, म्हणजे पळत पळत जर गेलं तर मोमेंटम होतं. खाली उतरताना खूप मजा येते बघा. हम्म. तर आता मी खालीच उतरत आहे. आणि इथं मेन म्हणजे मेन म्हणजे तर खूपच झाडे आहेत छान छान. ये ना अमृता, चल ना. आणि मी एक यूट्यूबर पण आहे, माझं नाव ईश्वरी Mahesh Bhople आहे. अमृता, अमृता इकडे ये माझ्यासोबत. हे पहा, हे पहा किती छान छान. आणि इथं मेन म्हणजे तर खूपच गार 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 हवा लागत आहे. ते पहा, श्रा आलेली आहे तिथं. चल ना. आणि अमृता पण एक यूट्यूबर आहे माझ्यासारखीच. ती माझी म्हणजे आमचे पाहुणे आहेत ते, तिचे पप्पा मम्मी, म्हणून मी तर तिला माझी बहीणच मानून घेते आता.
आणि ती पण माझी बहीण आहे.
हा, मी पण तिची बहीण आहे. इथं आता थोडंसं ऊन आलेले आहे, तर मी तुम्हाला सावलीत घेऊन जाते.
ए, ए, असं साधं साधं कॉल येतोय.
हा, आता आपण सावलीत आलेलो आहोत. खूपच एन्जॉयमेंट घेऊ शकतो आपण इथं. खूपच छान छान आहे इथं सगळं. आणि हा वैष्णवी दीदी पण आहे इथं. वैष्णवी, हा ते पहा.
ए ए थांब ना,
चल वैष्णवी दीदी माझ्यासोबत येत आहे आता. हम्म, चल हा चल.
ए थांब ना.
हे पहा, ही वैष्णवी दीदी आहे.
हॅलो फ्रेंड्स.
खूप छान वातावरण आहे रे बापरे इथं.
हम्म
इतका एन्जॉयमेंट कधीच नाही घेतलं मी पहिल्यापासून आता.
ए थांबायचं नाही का? इकडे आण ना पोरी फोटोला मोबाईल.
<laughs> खूपच छान आहे. आणि इथं मंदिर पण आहेत, खूप सारे मंदिर आहेत. आम्ही एका केवमध्ये पण जाऊन आलो, मी तुम्हाला ते दाखवायचंच विसरले. ठीक आहे, पुढं पण आता खूप साऱ्या केव आहेत. आणि हे आमचं पहिला स्टॉप होता औरंगाबादचं भानसीगड. आणि आता आमचा दुसरा स्टॉप आहे, बाबा थांबा. आणि आमचा आता दुसरा स्टॉप आहे सिद्धार्थ गार्डन. आणि इथे पहा, थांबा मी तुम्हाला मा- माझे पप्पा दाखवते तुम्हाला, थांबा. पहा, थांबा, माझे पप्पा तिथं आहेत, हॅलो करा. हां ठीक आहे, माझे पप्पा हॅलो करत आहेत, तुम्ही पाहू शकता.